मी सौ निकिता निलेश गंधे नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि जनसामान्यांचे, सर्वसाधारण जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे माझा भर राहणार आहे. प्लस पाणी योजना, आपलं तलावाचं सुशोभीकरण याच्याकडे लक्ष राहील. आधीचे जे बॉडीनी काम केलेलं आहे ते उत्तमच केलं आहे. त्याच्यापेक्षा त्यात जे काही अर्धवट राहिलेले असतील उपक्रम ते पूर्ण करण्यावर आमचा भर राहील. धन्यवाद.
निवडणूक लढवणार आहात?
आम्ही आता जसं सांगितलं तसंच की जनसामान्य लोकांची कामं आणली नाही पाहिजेत, ती पूर्ण करण्यावर भर राहणार आहे. आपल्या इथे तलावाचं जे सुशोभीकरण आहे किंवा पाणी प्रश्न आहे त्याच्यावर भर राहील. धन्यवाद.
मॅडम.
स्वतंत्र लढण्याचा नारा दिला जातोय, का सांगाल?
नाही, निश्चितपणे महाराष्ट्रभर हा महाविकास आघाडीचा नारा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष, काँग्रेस पार्टी, बहुजन विकास पार्टी आघाडी, त्याचबरोबर तत्सम मित्रपक्षांच्या सोबत घेऊन ही निश्चितपणे आघाडी होणार आहे. आणि आघाडीने वाड्याचा नगराध्यक्षपद हा उद्धवजी ठाकरे पक्षाला सोडलेला आहे. त्यामुळे आज पण नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. अजून आमचेही AB form यायचे आहेत, पण निश्चितपणे महाविकास आघाडी होईल आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा महाविकास आघाडीकडून उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलेला आहे.
कुठं आता तुमचे उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेस असेल किंवा शरद पवार त्यांच्या गटाचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तुमच्या जोडीला दिसत नाही.
नाही, आज असं आहे का कोणा जे फॉर्म भरणं झालेलं आहे, अजूनपर्यंत सोमवारपर्यंतची वेळ आहे आणि सगळे फॉर्म भरल्यानंतर मागे पुढे करण्याचं जे आहे त्याच्यामध्ये आघाडी होऊन जाईल. आघाडीचा कोणताही बिघाड होण्याची शक्यता वाढत नाही.
मॅडम.